नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news.
या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आपण सर्वजण पळत आहात, पाहत आहात की आपल्यासोबत डॉक्टरेट पदवी ज्यांना नुकतीच मिळाली ते पतंगे साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत. पतंगे साहेब, नमस्ते.
नमस्कार.
जे आता भाजपनं डॉक्टर आरळी यांना तिकीट दिलं थेट नगराध्यक्ष पदासाठी, काय विजन घेऊन भाजप पक्ष जे आहे, काय विजन घेऊन जत शहरासाठी काय करणार आहे?
आपण पत्रकार या नात्यानं आपण जो प्रश्न विचारला तो खरोखर बरोबर आहे. आज जत नगरपरिषदेची निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एक नगराध्यक्ष आणि 23 नगरसेवक या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे केलेले आहेत. आणि आज आम्हाला जत शहराचे जे मतदार बंधू भगिनी आहेत यांच्यासमोर आम्हाला जावं लागत आहे, जात आहोत, जाणारही आहे. आणि यासाठी आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एक विजन तयार केलेलं आहे आणि ते विजन म्हणजे परफेक्ट विकास काम. या जत शहराचा विकास कोणकोणत्या बाबीवरती आपल्याला करता येईल, कोणकोणत्या बाबीवरती आपल्याला अनुदान, तर कोण काय म्हणतं आहे ह्याच्यावर आम्ही फारसा विचार देत नाही. आमचं लक्ष केंद्रित आहे ते फक्त जत शहराचा विकास करणे.
विकास,
आणि या विकासामध्ये प्रामुख्याने जे बाबी आहेत त्यातल्या पहिली बाब अशी आहे की जत शहरांतर्गत जे ऑक्सिजन पार्क आहेत, एकूण 11 प्रभाग आहेत. 11 प्रभागापैकी 6 ठिकाणी आम्ही ऑक्सिजन पार्क या ठिकाणी तयार करणार आहोत. जत शहरामध्ये जे काही अंतर्गत रस्ते आहेत हे रस्ते देखील आम्ही सोयीनुसार करत आहे. त्यासाठी जवळपास 77 कोटीचा अनुदान निधी उपलब्ध झालेला आहे, तोही या ठिकाणी ही काय प्रयत्न चालू केलेला आहे. त्याचबरोबर जपान मॉडेल टाईप मिकवॅप हे एक 5 प्रकारचे गार्डन्स या जत शहरातील जे काय ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ महिला असतील किंवा बाहेर येणारे हे पाहुणे मंडळी असतील, त्यांना कुठेतरी एक मोकळी हवा म्हणा किंवा मोकळं एक वातावरण तयार होणं म्हणा, एक प्रसन्नता मिळावी यासाठी या ठिकाणी 5 प्रकारची गार्डन तयार केले जाणार आहेत.
ज्येष्ठ नागरिकांसाठी
त्याचबरोबर जत शहरात सकाळच्या मॉर्निंगसाठी एक ट्रॅक, एक मैदान हे जतच्या चारही दिशेला हे तयार केलं जाणार आहे, जेणेकरून निसर्ग उपचार पद्धत, डॉक्टर आरळी हे स्वतः डॉक्टरच आहेत आणि मी स्वतः निसर्ग उपचार पद्धतीचाच जास्त वापर करतो. ह्यासाठी जतच्या चारही दिशेला एक मोकळे मैदान लोकांना फिरण्याकरता मिळावं, एक चांगला आनंद मिळावा यासाठी देखील सातत्याने ह्या बारीक सारीक गोष्टीकडे आम्ही लक्ष दिलं आहोत. त्याचबरोबर आरोग्याची काळजी घेण्यासाठी आधुनिक पद्धतीचे जे आरोग्य केंद्र आहेत त्यामध्ये डायलिसिस सेंटर आहे, MRI आहे, सेंटर आहे, चेकअप पॉईंट आहेत. हे सर्व देखील हे अत्याधुनिक जे ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करणारे डॉक्टर आहेत याच्यामार्फत हे सर्व सेंटर चालू केले जाणार आहेत. जत शहरामध्ये बंदिस्त गटारी जे आहेत, काही गटारी उघडी आहेत, तर ह्याच्यासाठी देखील स्वतंत्र निधी उपलब्ध करून घेऊन बंदिस्त गटारी हे देखील काम हळूहळू टप्प्याटप्प्यानं सुरू केले जाणार आहे. त्यातून महिलांना, युवकांना त्यांना ट्रेनिंग सेंटर देणे, शिबिरे भरवणे आणि त्यांना त्यांच्या पायावरती उभं करणे आणि त्याच्यातून अर्थार्जन करणे याच्यासाठी देखील आमची जी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आमदार साहेब हे स्वतः सातत्याने लक्ष देणार आहेत.